मागच्या वेळेस आपण हिंद केसरी कुस्ती स्पर्धा आणि त्याबाबतच्या ज्या काही अपडेट होत्या त्या आपल्या चॅनलवरती दाखवल्या होत्या आणि त्याबद्दलची जी काही माहिती होती ती आपण या चॅनलच्या माध्यमातून सांगितली होती. अगदी दोन मिनिटात आपण लाईव्ह येतोय. तर हिंद केसरी कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं एक महत्त्वाची घडामोड गेल्या दोन दिवसापूर्वी घडलेली. त्याच्यामध्ये अशी सूचना प्राप्त झाली की महाराष्ट्रामध्ये ज्या नगरपंचायती नगरपालिकेच्या ज्या निवडणुका आहेत त्या अनुषंगानं महाराष्ट्रामध्ये आता आचारसंहिता लागलेली आहे आणि त्या आचारसंहितेमुळे सातारा मुक्कामी होणारी हिंद केसरी कुस्ती स्पर्धा जी वीस ते तेवीस नोव्हेंबर दरम्यान पार पडणार होती तर ती स्पर्धा पुढे ढकलण्यात आलेली आहे आणि त्याबाबतची जी नवीन तारीख आहे ती लवकरच महाराष्ट्रातील आणि देशातील कुस्तीगीरांना कळवण्यात येईल असं परिपत्रकही काल हरियाणाकडून कळवलेलं, हरियाणा जी भारतीय शैली संघटनेची जी राज्य संघटना त्यांनी सांगितलेलं आहे. पण जरी हिंद केसरी कुस्ती स्पर्धा सातारा मुक्कामी होणारी पुढे ढकलली असेल तरी सुद्धा महाराष्ट्राची जी निवड चाचणी होणार आहे जी वडकी या ठिकाणी संपन्न होणारे राष्ट्रीय कुस्ती संकुलन पैलवान महेश गायकवाड यांच्या वतीनं पुढाकारातून ती निवड चाचणी त्या ठिकाणी संपन्न होते. तर त्या निमित्तानं काही महत्त्वाच्या सूचना आहे.
वतीनं पुढाकारातून ती निवड
जी स्पर्धा महाराष्ट्राची निवड चाचणी जी निवड चाचणी महाराष्ट्राची ठरलेली आहे ती येत्या रविवारी म्हणजेच परवा दिवशी वडकी या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्याबाबतचं परिपत्रक आलंय की प्रत्येक वजन गटामधून महाराष्ट्राच्या संघामध्ये दोन खेळाडू सहभागी होतील आणि जो हिंद केसरीचा जो गट आहे पुरुषांचा त्याच्यामध्ये महाराष्ट्राचे आठ पैलवान हे सहभागी होतील. तर महिला गटामधून हिंद केसरीच्या गटामध्ये चार महिला कुस्तीगीर सहभागी होतील अशी एकंदरीत निवड चाचणीचे स्वरूप असेल. आणि अठरा वर्षापेक्षा जास्त ज्याच्या अठरा वर्ष पूर्ण झालेत अशा खेळाडूला त्याच्या पुढच्या खेळाडूला त्याच्यामध्ये सहभागी होता येईल. वीस वर्षाच्या पुढच्या खेळाडूसाठी कोणत्याही प्रकारचं वैद्यकीय प्रमाणपत्र किंवा पालकांची संमती आवश्यक नाही. परंतु जो खेळाडू वयाची अठरा वर्ष पूर्ण करतो पण वीस पूर्ण नाही, तर त्याला पालकांची संमतीपत्र आणि डॉक्टरांचं फिटनेस सर्टिफिकेट आवश्यक आहे. आता एक कमेंट आली दिनकर नाईक यांची, तर त्याबाबतही मी कळवतो की परवा दिवशी सिकंदरचा जो काही एक पंजाबमध्ये पंजाब पोलिसांनी त्याला अटक केली होती, तर तो स्पर्धेमध्ये खेळणार किंवा नाही याबाबतची साशंकता निर्माण झाली होती. पण त्याचा जो जामीन आहे तर तो या ठिकाणी झालेला आहे आणि त्याप्रमाणे सिकंदर जो आहे तो या स्पर्धेमध्ये खेळण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. त्याचप्रमाणे ज्या या स्पर्धेसाठी जे शिबिर आहे पंचांसाठीचं, यू डब्ल्यू डब्ल्यू असेल किंवा एशियन स्टाईल रेसलिंग असोसिएशन असेल किंवा इंडियन स्टाईल रेसलिंग असोसिएशन असेल, यांचं जे कुस्तीचे नियम आहेत, जे हिंद केसरीसाठी महत्त्वाचे नियम असतात, जे मातीवरती लागू होतात, तर त्या नियमांची माहितीसाठी महाराष्ट्रातल्या पंचांना हवी यासाठी अर्जुन अवॉर्डी ऑलिम्पियन पैलवान कृपाशंकर पटेल, त्याचप्रमाणे ध्यानचंद पुरस्कार विजेते ज्ञानेंदर सिंग, हे दोन जे आहेत हे प्रमुख पंच जे तांत्रिक अधिकारी आहेत भारतीय शैली संघटनेचे, ते महाराष्ट्रातील पंचांना हिंद केसरीच्या नियमांबद्दलचं जे काही प्रशिक्षण असेल, नियमांची माहिती असेल, त्याच्यासाठी ते शिबिर उद्या शनिवारी वडकी या ठिकाणी घेणार आहे. त्यासाठी पंचांच्या राहण्याची निवासाची व्यवस्था त्या ठिकाणी आयोजक पैलवान महेश गायकवाड आणि भारतीय शैली संघटना महाराष्ट्र राज्याचे सचिव पैलवान मोहनाना खोपडे यांच्या वतीनं करण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी पंचांना किट आणि बाकी टी शर्ट असतील याबाबतचं वाटपही त्याच ठिकाणी होणार आहे. तरी पंचांनी त्याच्याबद्दलचं स्वतःचा सहभाग त्याच्यामध्ये नोंदवावा. दुसरा महत्त्वाचा मुद्दा होता की ही निवड चाचणी कशी होणार, तर ही निवड चाचणी मातीवरती होणार आहे. जसं आपण महाराष्ट्र केसरीला वगैरे फिता बांधून कुस्ती होते, तर हिंद केसरीच्या निवड चाचणी तसं होणार नाही, कारण भारतीय शैली संघटनेचे सचिव गौरव रोशनलाल जे आहेत ते स्वतः येणार आहे. त्याच्यामध्ये पैलवानाला लाल आणि निळी लांग असणं हे कंपल्सरी आहे, त्याच्याशिवाय त्यांना कुस्ती करता येणार नाही, याची पण पैलवानांनी नोंद घ्यावी. आणि ही स्पर्धा खऱ्या अर्थानं हिंद केसरी कुस्ती स्पर्धा दोन हजार अठराच्या दरम्यान आपल्या पुण्यामध्ये श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टनं घेतली होती आणि त्याच्यानंतर जवळजवळ तब्बल सात वर्षानंतर पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या मातीमध्ये सातारा मुक्कामी ही हिंद केसरी कुस्ती स्पर्धा रंगणार आहे. भले ती स्पर्धा आता निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे जरी पुढे ढकलली असेल तरी सुद्धा लवकरच येणाऱ्या काही दिवसामध्ये हिंद केसरीची जी नवीन तारीख आहे ती आयोजकांच्या वतीनं आणि महाराष्ट्र राज्य भारतीय शैली कुस्ती संघ यांच्या वतीनं ती जाहीर केली जाईल. त्यामुळं प्रेक्षकांनी कुठल्याही प्रकारचा संभ्रम करू नये, कारण येणाऱ्या भविष्यकाळामध्ये मातीवरली कुस्ती जी आपण हिंदकेसरी कुस्ती म्हणतो, तर ती जी भारतीय कुस्ती शैली आहे, जी मातीमधली आहे, तर ती जागतिक पटलावरती सुद्धा सुरू होणार आहे. जशी भारतात हिंदकेसरी होते तशीच आशियाई केसरी कुस्ती स्पर्धा सुद्धा होणार आहे. त्याचप्रमाणे जागतिक केसरी कुस्ती स्पर्धा सुद्धा मातीवरची होणार आहे. मी फार जाणीवपूर्वक नमूद करतोय, कारण इंडियन स्टाईल रेसलिंग असोसिएशन, ज्याला भारतीय शैली कुस्ती महासंघ म्हणलं जातं, तर त्यांचे जे इंटरनॅशनल लेवलच्या ज्या बॉडीज आहेत त्याही आत्ता फॉर्म झालेल्या आहेत. आणि मातीवरची ही भारतातली कुस्ती जागतिक पटलावरती सुद्धा गाजणार आहे. त्याच्यामुळं पैलवानांनी या स्पर्धेला कुठेही कमी लेखण्याचा किंवा मनामध्ये असा विचार असेल की हिंदकेसरी स्पर्धा तर आहे, याचं सर्टिफिकेट कुठं चालतं, तर तुमचा शिवछत्रपती पुरस्कार देत असताना सुद्धा हिंदकेसरीच्या मेडलचे पॉइंट तुम्हाला त्याच्यामध्ये मिळत असतात. जेवढं वरिष्ठ राष्ट्रीय कुस्ती स्पर्धा ज्याला सिनियर नॅशनल म्हणलं जातं, तेवढंच महत्त्व याही स्पर्धेला असतं. पैलवानांनी हे विसरू नये किंवा पालकांनी वस्तादांनी विसरू नये. एक सुवर्ण संधी आहे, कारण या स्पर्धेमधून खेळणारे खेळाडू पुढं माती संघटनेच्या माध्यमातून ज्या देशपातळीवर आणि इंटरनॅशनल लेवलला ज्या स्पर्धा होतील त्याच्यामध्ये सुद्धा त्यांना प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळू शकते. त्याच्यामुळं पैलवानांनी मोठ्या संख्येने या स्पर्धेमध्ये सहभागी व्हावं, कारण आयोजक राष्ट्रीय कुस्ती संकुलनाचे संस्थापक पैलवान महेश गायकवाड यांनी फार सुंदर आयोजन आणि नियोजन असं वडकी या ठिकाणी केलेलं आहे. पैलवानांच्या राहण्याची, जेवणाची व्यवस्था केलेली आहे. उत्कृष्ट असं ग्राउंड त्या ठिकाणी उभारलेलं आहे. कारण महाराष्ट्रातील निवड चाचणी खऱ्या अर्थानं देशपातळीवरती चर्चा चर्चा घडत असते की कोण खेळणार, तर अनेक पैलवान महाराष्ट्रातले या स्पर्धेमध्ये आपलं दमखस दाखवू शकतात. मग तो सिकंदर शेख पैलवान असतील, हर्षवर्धन सदगीर असतील, पृथ्वीराज मोहोळ असतील, महेंद्र गायकवाड असतील, पैलवान पृथ्वीराज पाटील असतील, माऊली कोकाटे असतील, प्रकाश बनकर असतील, रविराज चव्हाण असेल नवीन धमाखासाचा पैलवान, असे खुल्या गटामध्ये लढणारे जे दादा शेळके महाराष्ट्र केसरी पैलवान असतील, हे पैलवान जास्त चर्चेत आहेत, जे की या हिंदकेसरी स्पर्धेच्या महाराष्ट्राच्या निवड चाचणीत खेळू शकतात. त्याचप्रमाणे ट्रिपल महाराष्ट्र केसरी डीवायएसपी पैलवान विजय चौधरी सुद्धा तयारीत आहेत. ते मग महाराष्ट्राकडून खेळतात का सर्व्हिसेसकडून खेळतात, कारण यावर्षी पहिल्यांदाच सर्व्हिसेसच्या टीम सुद्धा या हिंदकेसरी कुस्ती स्पर्धेमध्ये लढणार आहेत. त्यामुळं या स्पर्धेची उंची याच्यावरून आपल्याला लक्षात येते. तर लवकरच म्हणजे उद्या आणि परवा दोन दिवसामध्ये उद्या पंचांचं शिबिर होणार आहे. त्याबाबतचे जे नियम आणि अटी असतील किंवा नियमावली असतील, प्रात्यक्षिक असतील, ध्यानचंद विजेते ज्ञानेंदर सिंग आणि ऑलिम्पियन अर्जुन अवॉर्डी कृपाशंकरजी पटेल हे पंचांचं प्रशिक्षण घेतील. भारतीय शैली संघटनेचे सह सचिव गौरव रोशनलाल उपस्थित असतील. आणि परवा दिवशी रविवारी सकाळी पैलवानांची वजनं होऊन महाराष्ट्राच्या निवड चाचणीला प्रारंभ या ठिकाणी वडकी या ठिकाणी होणार आहे. तरी महाराष्ट्रातील तमाम कुस्ती शौकीनांनी, पैलवानांनी, मार्गदर्शकांनी या स्पर्धेत खऱ्या अर्थानं उपस्थित राहावं, पैलवानांनी सहभाग नोंदवावा आणि प्रेक्षकांनी तगड्या कुस्त्यांचा आनंद लुटावा, हेच या माध्यमातून मी आवाहन करेल. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर Hangeshwar Dhaygude H D या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. ज्यांना माहिती पाहिजे होती की महाराष्ट्रातली निवड चाचणी होणार आहे का, तर नक्की होणार आहे. त्याबाबतच्या अपडेट आपल्या चॅनलवरती येत राहतील हिंद केसरीबद्दलच्या. त्यामुळं या चॅनलला नक्की तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. महाराष्ट्र केसरी असेल, हिंद केसरी असेल किंवा अनेक स्पर्धा असतील त्याबद्दलची माहिती आपण या आपल्या यूट्यूब चॅनलवरती पोस्ट करणार आहोत. तरी माझी कुस्ती शौकीनांना विनंती असेल की कुस्ती निवेदनाबरोबर मी हे चॅनल पण चालू केलेलं आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या प्रेमाखातर चॅनलही चांगलं चालू आहे. तर नक्कीच याच्यामध्ये तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करावं आणि आपला पाठिंबा मला द्यावा, एवढंच मी या ठिकाणी आवाहन करेल. तेव्हा कुस्ती स्पर्धेबद्दलच्या ज्या नवीन अपडेट आहेत त्याबद्दल मी आपण लवकरच भेटूयात हिंद केसरीच्या निवड चाचणीच्या दिवशी. तोपर्यंत धन्यवाद.